tharla tar mag ही मालिका तुम्हाला आवडत असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. या मालिकेतील कलाकारांविषयी जाणून घ्यायला तुम्हाला खूप आवडतं. आज आम्ही तुम्हाला या मालिकेतील एका खास कलाकाराबद्दल म्हणजेच एका अभिनेत्याबद्दल एक खास गोष्ट सांगणार आहोत. या मालिकेतील तन्वीचे वडील म्हणजेच रविराज किल्लेदार यांचं खरं नाव आहे sagar talshilkar. यांना आपण अनेक मालिका तसंच चित्रपटांमध्ये पाहिलं आहे. अभिनय क्षेत्रात येण्याअगोदर ते वकिली करत होते, त्यामुळे खऱ्या अर्थानं ते ही भूमिका जगले होते असं म्हणायला हरकत नाही. खरं तर मग या मालिकेत ते नायिकेचे वडील आहेत, पण खऱ्या आयुष्यात देखील त्यांना दोन मुली असून त्या अभिनेत्री इतक्या सुंदर आहेत. मृण्मयी आणि आर्जवी अशी त्यांची नावं असून अंजोर हा त्यांना एक मुलगा आहे. सागर यांच्याच पावला पाऊल टाकत आर्जवीनं मॉडेलिंग क्षेत्रात एंट्री केली आहे. एका नामांकित ब्रँडच्या जाहिरातीत ती झळकली होती. याशिवाय तिने एका तेलुगू चित्रपटात देखील काम केलं आहे. तर मग tharla tar mag ही मालिका तुम्हाला आवडते का? तुम्हाला स्टार प्रवाहावरील तुमची आवडती मालिका कोणती आणि कोणत्या मालिकेतील कलाकारांविषयी तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.